नमस्कार श्रोते मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवरात्री विशेष दुर्गा मातेचे भजन. भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रात माहुराला गर्दी फार दाट, नवरात्रात माहुराला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासिनी साऱ्या जणी तुझी ओटी भरतात, सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी हिरवी चोळी तुला शोभे मळवट, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरीबाची चटणी भाकर मानुनी तू घे ग, गरीबाची चटणी भाकर मानुनी तू घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावरी ने ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावरी ने ग. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. धन्यवाद. मी म्हणलेला भजन तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू युट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.